नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री मोठा मारोती देवस्थान नरखेड येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले.
काटोल
आयोजनाचा सर्वात शेवटचा दिवस, भव्य दिंडीचे आयोजन, त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आलेले आहे.
मारुतीरायानं
तुम्ही पाहू शकता भाविक भक्तांची गर्दी या ठिकाणी झालेली आहे.
आपल्याला या ठिकाणी कसंही असो, पण एक दिवस तरी आपण या सप्त्यामध्ये येऊ बा.
महाप्रसादाचा लाभ घेत आहे भाविक भक्त या ठिकाणी. मोठ्या संख्येने दूरदूरच्या गावावरून दरवर्षी या अखंड हरिनाम सप्ताहाचा आस्वाद घेण्यासाठी भाविक भक्त नरखेड येथे येतात.
तर आज जे पहिलाई आहे ही पगाराचा दिवस आहे. पगाराचा दिवस म्हणजे कसा की महिनाभर जरी गेलं नाही पण शेवटच्या दिवशी गेलंच पाहिजे, कारण तो पगार राहते.
तुम्ही पाहू शकता भाविक भक्त या ठिकाणी जेवणाची उत्तम व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
तर तसा हा प्रकारचा आपल्या सर्व अध्यात्माचा प्रकार आहे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कार्यकर्ते अतिशय आनंदाने काम करत आहे. सर्वांच्या नावावर या ठिकाणी जय हरी विठ्ठल असा नामाचा जप करीत सर्व आनंदाने या ठिकाणी
वेळातला वेळ काढून जे जे भक्तगण आहे ते आपले या ठिकाणी
महाप्रसादाचा लाभ घेत आहे. जवळपास हजारो माऊली या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले.
लांबून सर्वांना माहित आहे कार्तिक पौर्णिमेचा दुसरा दिवस. तेव्हा या
हे बघा, आपण त्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. हेच ते हनुमान मंदिर. हा मंदिराचा परिसर,
कार्यक्रमात फार लांबून लांबून
मंडळाचे सदस्य आणि अध्यक्ष तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि या ठिकाणी जेवणाची उत्तम व्यवस्था केलेली आहे.
हा महिला मंडळींना विनंती आहे, पुढं स्टेजवर बसलेल्या तिकडे
तुम्ही पाहू शकता दूरदूरच्या गावावरून या ठिकाणी माऊली आलेली आहे आस्वाद घेण्यासाठी.
रंग आला आहे.
तुम्ही पाहू शकता भाविक भक्त दूरदूरून आलेले आहे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. आणि खूप मोठं आयोजन दरवर्षीप्रमाणे यावर्षी नरखेड येथील मोठा मारुती देवस्थान या ठिकाणी करण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता मंडळाचे अध्यक्ष आणि काही सदस्य त्या ठिकाणी बसलेले आहे.
मग आजूबाजू पाहायला लागता.
त्यांचं सर्वात मोठं सहकार्य. हे बघा, हेच ते मोठा मारुती देवस्थान. या ठिकाणी हरवर्षी भव्य असं आयोजन.
हा दोन कार्यक्रमात भारताचा सण स्वस्त येत आहे.
मोठ्या संख्येने महिला मंडळ, लहान मुलं, मुली दूरदूरच्या गावावरून या ठिकाणी या अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घेण्यासाठी येतात.
आपल्या सुविधाकरता आहे.
बघा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. जय हरी विठ्ठल या नावाचा जप करून ते आनंदाने या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत आहे. आणि तितक्याच जोमाने या समितीचे कार्यकर्ते सुद्धा, सभासद सुद्धा सर्व मदत करत आहे.
हा पहा, प्रत्यक्ष
बघा, तुम्हाला जर या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये महाप्रसादाचा लाभ घ्यायचा असेल तुम्ही सुद्धा येऊ शकता.
सुंदर अशा शुद्ध अशा भाषेमध्ये सर्व आरत्या एकाच पुस्तकात आपल्याला
सुरुवातीलाच भाविक भक्तांची मोठी गर्दी या ठिकाणी,
दुसरे पुस्तक घेण्याची गरज नाही. एकाच पुस्तकामध्ये सर्व आरत्या, सर्व देवदेवतांच्या आरत्या.
मोठ्या संख्येने माऊली या ठिकाणी उपस्थित महाप्रसादाचा लाभ घेत आहे.
हिंदू धर्माच्या मध्ये 36 कोटी देवांगण आहे आणि लोक म्हणते आमचा एकच, तुका म्हणे नव्हे एकल्याचा खेळ. हे विश्व निर्माण एकल्याचं होते का? सर्वच लागते. म्हणून हिंदू धर्म कसा आहे? व्यापक आहे.
बघा, लेडीज सुद्धा किती आनंदाने या ठिकाणी सहकार्य करताय.
आणि म्हणून इथं सर्व देवदेवतांची पूजा होतात. अखंडनाम संकीर्तन सप्ताह श्री मोठा मारोती देवस्थान येथे परमपूजनीय गुरुवर्य हरिभक्तपरायण अमृत महाराजांच्या कृपाप्रसादाने हा भव्य दिव्य योग 85वे वर्ष या वर्षाला संपन्न होत आहे. आणि यामध्ये हरिपाठ, साकडा, भजन, त्यानंतर शिव महापुराण, रामायण व कीर्तन असे विविध कार्यक्रम, तसेच या ठिकाणी दर उन्हाळ्याला बाल संस्कार शिबिर होतो. त्यामध्ये पखवाज वादन, टाळ वादन, त्यानंतर गायन, पेटी वादन, त्यानंतर चाली अशा प्रकारचा शिबिर दरवर्षी होत असते आणि मुलं त्याचा लाभ सुद्धा घेतात. पोळाचा कार्यक्रम सुद्धा मोठ्या जोराशोराने या ठिकाणी होतो. पुष्कळ प्रमाणात म्हणजे हजारोच्या संख्येमध्ये लोक उपस्थित राहतात. तसेच सडावा, त्यानंतर बाकी जेवढेही कार्यक्रम आहेत ते सर्व कार्यक्रम फार सुनियोजित पद्धतीने आणि हे सर्व श्रेय कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर, कार्यकर्त्यांच्या संघटनेने आणि सर्वांच्या सहकार्याने होत असतो. तेव्हा येथे आध्यात्मिक कार्यक्रम आहे. सर्वांना माहित आहे की हनुमंतरायापाशी कोणती प्रॉपर्टी नाही, पण त्याच्याजवळ जेवढी श्रीमंती आहे त्याच्या एवढी श्रीमंती कोणाच पाशी नाही. नम्रता हा सर्वात मोठा गुण हनुमंतरायापाशी आहे. त्यानंतर सेवा, सेवा करणं एवढं साधन आहे. तो सर्वात मोठा गुण मारुतीरायापाशी आहे. ही श्रीमंती आहे. आणि ब्रह्मचर्यत्व, खरंच ब्रह्मचर्यत्व हनुमंतरायाचं. तर ही एवढी श्रीमंती कोठे नाही. म्हणून हनुमंतरायाच्या संपूर्ण कार्यक्रमात सर्वजण हुर्रीने भाग घेतात, आवर्जून भाग घेतात. भारुड, त्यानंतर हरिपाठ, त्यानंतर कीर्तन, सकाळी काकडा, हा आध्यात्मिक कार्यक्रम शुद्ध प्रकारे.
तुम्ही पाहू शकता, भव्य महाप्रसाद या ठिकाणी आयोजन करण्यात येत आहे. बघा, रात्रीपासूनच या ठिकाणी सर्व जेवणाची सुरुवात झाली आणि दिवसभरापासून या ठिकाणी जेवण बनवणं सुरू आहे. बघा किती मेहनत करतायत. या ठिकाणी स्वयंपाक सुरू आहे. सर्व लक्ष मंडळाच्या सदस्यांचं तुम्ही पाहू शकता. भव्य दिव्य असं आयोजन आणि त्यातच महाप्रसादाचा हा अखंड कार्यक्रम. यांची सर्वात जास्त या ठिकाणी मेहनत, किती आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्वयंपाक बनवताना. बघा, अशा प्रकारे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नरखेड येथील श्री मोठा मारुती देवस्थान या ठिकाणी अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन, दिंडीचे आयोजन आणि शेवटच्या दिवशी भव्य असा महाप्रसाद.
आणि उपलब्ध
अशा धार्मिक ठिकाणी जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्याला एक वेगळाच आनंद मिळतो.
आरती संग्रह गुरुवर्य नंदकिशोर महाराज बालपांडे यांच्या स्वलिखित फक्त 100 रुपयामध्ये.
भाविक भक्त दूरदूरून या ठिकाणी जेवण करायला येत आहे.
बंधूंनो, नरखेड नगरीमध्ये आम्ही जेव्हा वर्गणीला मारुतीरायावर असणारं प्रेम आहे. कशाची वर्गणी, कायची वर्गणी, वारंवार वर्गणी, अशा प्रकारचा कधीही उच्चार आम्हाला पाहायला मिळाला नाही. Hello, hello. Hello.